नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मंडळी, पावसाळा सुरू झालाय, त्यामुळं कदाचित तुम्हाला माझ्या शर्टवर थोडाफार पाऊस जो झालाय त्यामुळं जास्त डार्क दिसत असेल. त्याचं कारणही असं आहे की कुटेंची चौकशी कुठपर्यंत आली आहे, कुटेंना जी शाही बडदास्त दिली जाते, पोलीस त्याच्यामध्ये त्यांना काय काय प्रोव्हाइड करतायत, त्यांना कोणते कोणते सी ए येऊन भेटतायत, त्यांना कोणते कोणते वकील येऊन भेटतायत, त्यांचे आप्तेष्ट मित्रमंडळी, त्यांचे जे बडे ठेवीदार आहेत किंवा बडे कर्जदार आहेत हे त्यांना येऊन भेटतायत का? बीड शहर पोलीस स्टेशन असेल किंवा पोलीस अधीक्षक कार्यालय असेल, या ठिकाणी कुटेंना सरकारी गाडीतून नेलं जातंय की त्यांच्या खाजगी वाहनामधून नेण्याची सोय केली जाते, या सगळ्या गोष्टी आम्ही उघड्या डोळ्यांनी बघू शकत नाही, निदान पत्रकार म्हणून तरी, कारण समाजाचं काहीतरी देणं घेणं आम्ही लागतो असं आम्ही मानतो. काहींना ते पटतही असेल, म्हणून आम्ही थोडीशी इन्व्हेस्टिगेटिव्ह जर्नलिझम करण्याच्या हिशोबानं पाऊस असो, ऊन असो, वारा असो, या सगळ्या प्रकरणामध्ये ठेवीदारांचे पैसे लुबाडणाऱ्या लोकांना पोलीस कशा पद्धतीनं शाही ट्रीटमेंट देत आहेत हे बघण्यासाठी म्हणून फिरत होतो आणि त्यामुळं कदाचित थोडाफार पाऊस लागला असेल. त्यानंतर जे दिसलं किंवा जी माहिती मिळाली ती तुमच्या सगळ्यांसमोर देणं आवश्यक वाटलं म्हणून तातडीनं हा व्हिडिओ करतो आहे. तर मंडळी, सुरेश कुटे यांनी ज्ञानराधामधील दोन अडीच हजार तीन हजार कोटी रुपयांच्या ठेवीचं केलं काय? कुणाला कर्ज वाटप केलं? त्या कर्जाची वसुली वेळच्या वेळी होत होती का? त्यांनी स्वतःच्याच इंडस्ट्रीसाठी हे पैसे वापरले का? या आणि इतर गोष्टी आपण यापूर्वीच्या अनेक व्हिडिओमध्ये चर्चा केलेल्या आहेत. मात्र आता एक पक्की आणि कन्फर्म माहिती हाती आलेली आहे, ती म्हणजे सुरेश कुटे यांचा भाचा असलेला जो सोलापूरला असतो आशिष पाटोदेकर, जो सध्या सुरेश कुटे यांच्यासोबत अटकेत आहे किंवा पोलिसांनी त्याला अटक दाखवलेली, बडदास्त वगैरे चालू आहे तो भाग निराळा, पण त्या अटकेत असलेल्या आशिष पाटोदेकर याच्या नावावर सहाशे कोटी रुपये हात उसने दिल्यासारखे दिलेले आहेत या कुटे महाशयांनी. म्हणजे सख्या भाच्याला जो माणूस सहाशे कोटी रुपये हात उसने देत असेल त्याने ठेवीदारांच्या पैशावर कशी मजा मारली असेल हे तुमच्या लक्षात यायला वेळ लागणार नाही. कुटेंच्या the Kute group असेल किंवा तिरुमला ऑइल इंडस्ट्री असेल यासाठी जवळपास हजार ते बाराशे वाहनांची खरेदी, मग त्याच्यामध्ये ऑइल वाहतूक करणारी काही टँकर्स असतील किंवा काही आयशर टेम्पो असतील किंवा काही टमटम असतील किंवा काही luxurious four wheeler S U V असतील, या सगळ्यांचा समावेश आहे. आता या सगळ्या गाड्या ह्या घेतल्या त्या कशाच्या पैशातून, किंवा त्यांनी बीड असेल, गंगापूर असेल, फलटण असेल, सातारा असेल, मुंबई, पुणे या ठिकाणी जे काही ऑफिसेस देखील उघडण्यात आले त्यासाठी मूळ जो फंड होता किंवा जे भांडवल होतं ते कुणी दिलं, तर ते सगळं दिलेलं आहे ज्ञानराधाने. ज्ञानराधाच्या पैशातून यांनी मोठ्या प्रमाणात आपली स्वतःची संपत्ती जमा करून ठेवली आणि लोकांना मात्र आता भिकेला लावण्याचे उद्योग हे करत आहेत. गेल्या चार पाच दिवसापासून ते पोलिसांना फक्त एकच सांगतायत की माझा मेल आलेला चेक करा, मी तुम्हाला दाखवतो, माझा मेल मेलमध्ये जो कोड आलेला आहे तो कोड जनरेट होईल, तो कोड जनरेट झाल्यानंतर आर बी आयकडून त्याला परमिशन मिळेल आणि मग इथल्या बँकेतून ती जी रक्कम आहे किंवा ती जी बीजी आहे ती मंजूर होईल, या आणि अशा गप्पा मारतायत. पोलीस देखील चार पाच दिवस झाले त्यांचं हे सगळं नाटक सहन करतायत. का करतायत? पोलिसांच्या तोंडावर पैशाची पट्टी तर बांधली गेलेली नाही ना? हे आणि असे अनेक सवाल आता ठेवीदार करू लागलेले आहेत. एका ठेवीदारानं तर म्हणजे मोंढा भागातील एक करवा नावाचा ठेवीदार आहे, त्याने स्वतःची पत्नी, दोन लेकरांसहित एक व्हिडिओच पोस्ट केला, ज्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे असा इशारा दिला होता की कुटेंकडं आपले अडकलेले पैसे हे तातडीनं मिळत नाही आणि त्यामुळं आपल्याला धंद्यामध्ये देखील लॉस आलेला आहे, आपल्याला प्रचंड नैराश्य आलेलं आहे आणि आता मुलांचं भविष्य हे अंधकारमय आहे. या सगळ्या गोष्टीला वैतागून आपण जालना रोड येथील शाखेमध्ये आत्मदहन करणार आहोत. आता सध्या त्या सन्माननीय करवाजींची परिस्थिती काय आहे, पोलिसांनी त्यांना समजून सांगितले की नाही हे त्यांचे त्यांना माहीत, पण लोकांवर आत्महत्येची वेळ कुटेंमुळं आलेली आहे. आणि कुटेंनी काय केलं तर स्वतःचा सख्खा भाचा, ज्याचं सोलापूरमध्ये ऑइल इंडस्ट्रीमध्ये मोठं साम्राज्य आहे, त्याला सहाशे कोटी रुपये दिले हो. पण त्याचं सहाशे कोटी रुपये देताना सहा हजार रुपयांची किंवा सहाशे रुपयांची सुद्धा मालमत्ता मॉर्गेज ठेवून घेतली नाही. या आशिष पाटोदेकरच्या पाच ते सहा ज्या काही प्रॉपर्टीज आहेत त्या बीडमध्ये देखील आहेत. इथं वासनवाडी किंवा जिरेवाडी शिवारात देखील त्याचा एक मोठं फार्म हाऊस आणि शेत वगैरे आहे अशी माहिती सूत्रांनी दिली. यातल्या कुठल्याच प्रॉपर्टीवर बोजा नाहीये. याचा अर्थ सहाशे कोटी रुपये हे चणे फुटाणे खायला दिल्यासारखे किंवा वाटायला दिल्यासारखे कुटेंनी वाटलेले आहेत. एवढं सगळं करताना कुटेंना थोडा सुद्धा कायद्याचा धाक वाटला नाही का? कुटेंनी ही सगळी हिंमत करताना याचा सुद्धा विचार केला नाही का की उद्या जर का ठेवीदारांना या गोष्टी कळल्या तर आपण त्यांना कोणत्या तोंडानं नजर मिळवणार आहोत किंवा आपण त्यांना कशा पद्धतीनं तोंड देणार आहोत, या कोणत्याच गोष्टीचा कुटेंनी विचार केला नाही का? ते जे पांढरे शुभ्र कपडे घालायचे ना, त्या पांढऱ्या शुभ्र कपड्यामध्ये आता त्या कपड्यावर किती डाग पडले हे मोजता सुद्धा येणार नाही कुटेंना. कुटेंनी एकंदर जो सगळा कारभार केलाय तो स्वतःच्या इंडस्ट्रीसाठी ज्ञानराधाच्या ठेवीदारांचे पैसे वापरण्याचाच एकमेव उद्योग केलाय. अडीच तीन हजार कोटी रुपयांचा हा दरोडा आहे. आणि आता जर का पोलीस त्यांनी पैसे दिले म्हणून जर का एकशे एकोणसत्तर किंवा बी समरी करून त्यांना जर का सोडण्याच्या विचारात असतील तर पोलिसांनी देखील एक लक्षात ठेवावं की अशा पद्धतीनं पोलिसांना वाटेल तेव्हा अटक करायची आणि पोलिसांना वाटेल तेव्हा सोडून द्यायचं हे चालणार नाही. जोपर्यंत एक ना एक रुपया हा मिळत नाही तोपर्यंत कुटेंची सुटका नाहीये. विशेष बाब म्हणजे आम्हाला आमच्या सूत्रांनी अशी माहिती दिली की जवळपास हजार ते बाराशे गाड्या ज्या कुटेंनी तिरुमाला ऑइलसाठी किंवा the Kute ग्रुपसाठी घेतल्या होत्या, या गाड्यांची संपूर्ण माहिती ही बीडच्या उपप्रादेशिक परिवहन विभाग कार्यालयाकडून म्हणजेच आर टी ओ ऑफिसकडून मागवण्यात आलेली आहे. तसेच बीडच्या रजिस्ट्री ऑफिसमधून त्यांची जी काही स्थावर मालमत्ता आहे, जमिनी आहेत, शेत असतील, प्लॉट असतील, फ्लॅट असतील, यांची देखील माहिती घेण्याचं काम हे पोलिसांनी सुरू केलेलं आहे. उशिरा का होईना पण पोलिसांना शहाणपण सुचलंय, कारण हरिभाऊ खाडेनंतर पोलिसांची खाकी वर्दी प्रचंड बदनाम झाली आहे. एक एक कोटी रुपये जर का हरिभाऊ खाडेसारखा माणूस मागत असेल तर विश्वंभर गोल्डे किंवा नंदकुमार ठाकूर यांचा रेट किती असेल याचा देखील आता चर्चा होऊ लागलेली आहे. आणि त्यामुळंच कदाचित पोलीस आता थोडंसं सक्ती दाखवताना दिसत आहेत, पण ती सक्ती वरवर असल्याचं चित्र आहे. कुटेंना जी शाही बडदास्त द्यायची ती शाही बडदास्त मिळते आहे, त्यांना शाही वागणूक मिळत असल्यामुळे कदाचित पोलिसांना असंही वाटत असेल की पैसा परत येईल, पण ज्या माणसानं सख्या भाच्याला सहाशे कोटी रुपये हात उसने दिले किंवा वापरायला म्हणून दिले आणि भाच्यानी ते चणे चणाडाणा गुळ फुटाणा याप्रमाणे खाऊन टाकले, आता त्याच्याकडून एक रुपया तरी मिळेल की नाही ही अपेक्षा करणं देखील चुकीचं आहे. तरी देखील न्यूज अँड व्ह्यूजचा पाठपुरावा सुरूच राहणार आहे. जोपर्यंत शेवटच्या ठेवीदाराचा एक रुपया मिळत नाही तोपर्यंत न्यूज अँड व्ह्यूज ठेवीदारांच्या बाजूनं अशाच पद्धतीनं हा लढ्यामध्ये सहभागी राहणार आहे. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं एक सबस्क्रिप्शन आम्हाला हजार हत्तींचं बळ देतं आणि अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी ताकद देतं. धन्यवाद.